कोरडवाहू पिकाच्या लागवडीसाठी चिंच हे अत्यंत महत्त्वाचं पीक आहे. त्यासाठी आपण आता आहोत कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर येथील रोपवाटिकेमध्ये. या रोपवाटिकेमध्ये प्रामुख्याने आपल्याला वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेले दोन जातीची कलमे आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये पहिली जात आहे नंबर 263 आणि दुसरी आहे प्रतिष्ठान. ह्या दोन्ही चिंचेच्या पिकांची वाण आपल्या कृषी विज्ञान केंद्राच्या रोपवाटिकेमध्ये उपलब्ध आहेत. सर्वसाधारणपणे ही कलमं एक 2 ते 2.5 फूट उंचीची आहेत. ही कलमे 2 वर्ष वयाची आहेत आणि विशेष करून ही जी कलमं ज्या ज्या शेतकऱ्यांकडं पाण्याची कमतरता आहे, हलकं रान आहे, ह्या रानामध्ये लागवडीसाठी ही चिंचेचं वाण आपण लागवड करायला पाहिजे. विशेष करून हे जे चिंच आहे, हे चिंचे सरासरी आपल्याला जवळजवळ 6 ते 7 क्विंटलपर्यंत आपल्याला उत्पादन देतात. त्यासाठी जिथं पाण्याची कमतरता आहे, ज्यांची हलकं रान आहे, त्या ठिकाणी चिंचेच्या वाणाला आपण लागवड करायला पाहिजे. सरासरी चिंचेचं उत्पादन हे एक 6 वर्षानंतर फुलोरायला सुरुवात होते आणि पूर्ण उत्पादन हे तुम्हाला पूर्ण उत्पादकक्षम हे झाड 10 वर्षानंतर होते. निश्चितच आपण चिंचेच्या दोन वाण्यांची लागवड करायला पाहिजे आणि ही कलमं कृषी विज्ञान केंद्रामध्ये 80 रुपये प्रति कलम या दराने आपल्याला आत्ता येणाऱ्या जून जुलैमध्ये उपलब्ध आहेत. आजपासून ही कलमं तुम्हाला विक्रीसाठी उपलब्ध आहेत ह्या कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर. जर रेल्वे स्टेशनकडून आले तर पैठण रोडला यायचं, स्टेशनच्या बाजूला कृषी विज्ञान केंद्र आहे, त्या ठिकाणी आपल्याला ही कलमं उपलब्ध आहेत. त्या ठिकाणी 80 रुपये प्रति कलम या दराने आपल्याला मिळतील.